हाय हॅलो गुड इव्हिनिंग सर्वांना. तर चला हे बघा, हे जे समोर दिसतंय ना तर ह्या आहेत वालाच्या शेंगा आणि ह्या आहे ना काल रात्री वानोळा आलेल्या आहेत. ह्या खूप निब्बर आहेत, याचे दाणे आहेत ना. तर आज आहे ना आपण त्या दाण्यांची भाजी बघणार आहोत. रात्री सर्व दाणे काढून घेतले, सकाळी ना सर्व साहित्य चुलीवरती एका ठिकाणी जमा केलं आणि मस्त जाळ फुकून चूल चालू करून घेतली. चुलीवरती घेतला तवा ठेवून आणि ते दाणे ना स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि मस्त तव्यावरती भाजायला ठेवले. का तर भाजून घेतल्याने त्या दाण्यांचा थोडासा जो उग्रवास वगैरे असतो ना तर तो निघून जातो आणि खाण्यामध्ये छान चव येते. आणि त्यानंतर ते दाणे भाजण्यासाठी ना थोडीशी तेलाची धार टाकली, तेलाची धार टाकून घेतली आणि मस्त छान असे सगळे दाणे ना परतून घेतले. तर बघा जसे जसे दाणे परतत होते ना तसं तसं दाण्यांचा कलर चेंज होत होता आणि सर्व दाणे ना थोडेसे पाणी हे झाल्यानंतर तेल टाकून परतून घेतले. पुन्हा छान असे सगळे दाणे परतून घेतले आणि हे सर्व मंद आचेवरतीच करत होते. जास्त जर जाळ लावला असला ना तर ते दाणे ना करपून गेले असते, मग ते खायला कडसर कडसर लागले असते. आता हे दाणे सर्व खाली उतरून घेते आणि पुढच्या भाजीची तयारी करते. मी ना ही भाजी मातीच्या हंडीमध्ये आणि चुलीवरती बनवणार आहे. जोपर्यंत मी पंजाबमध्ये वगैरे होते ना तर तेव्हा या सर्व गोष्टी मी खूप मिस केल्या, पण आता इथे आहेत तर म्हटलं चला या सर्व वस्तूंचा आपण उपयोग करून घ्यावा. ही म हंडी ना मम्मीने घेऊन ठेवलेली आणि ती डेली ना त्यांचा भात वगैरे याच्यातच बनवत असते. मग मी पण ती हंडी बघा खूप लवकर तापते. आता ती हंडी तापून तापायला ठेवलेली आहे. तोपर्यंत आहे ना इकडे लसूण जे पातेलं होतं दाण्यांचं त्यातच थोडासा लसूण ठेचून घेतला, जेणेकरून भांड्यांची पण बचत. बघू शकता थोडासा लसूण ठेचून घेतला आणि आता आहे ना मी हे सर्व दाणे ना ठेचून घेणार आहे, कारण तसेच जर टाकले ना तर ते जास्त शिजले नाही जाणार, थोडेसे निब्बर आहे आणि त्याची जी चव पाहिजे ना आपल्याला तर ती चव नाही उतरणार आहे. आणि म्हणून मी ना त्याच जे पहिलं पातेलं होतं ना त्यातून लसूण साईडला काढून घेतला आणि त्यातच दाणे ठेचायला सुरुवात केली. तर बघूया कसे दाणे सर्व ठेचून घेते मी आता. हे मस्त छान मग पूर्णावानी लागेल ती भाजी खायला, नाहीतर त्या दाण्यांना मग कुकरमध्ये शिजवावं लागले असते. परंतु हे एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलेलं आहे मी वालाचं बिरडं. सो मी याला असं ठेचून घेतले, थोडेसे बारीक कूट करून घेतलेला आहे. तुम्हाला पण ही भाजी आवडते का मला कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तर बघा आता ह्या पद्धतीने सर्व दाणे ठेचून घेतले. आता इकडे लगेच फोडणीची तयारी करते. त्याच्यामध्ये ना तेल टाकून घेतलं अंदाजानुसार, जिरे टाकले, लसूण तडतडवला, लसणाला छान हे झाली, हळद टाकली, त्यानंतर लाल मिरची टाकली. अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे, त्यामुळं जास्त काही मसाल्यांची गरज नाही पडणार. नंतर त्याच्यामध्ये ना कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीर पण त्यातच तळून दिली जेणेकरून त्याचा वास येईल कोथिंबीरीचा. आणि ठेचलेले दाणे ना ते त्याच्यामध्ये टाकून घेतले फोडणीमध्ये. आता हळूहळू करून सर्व दाणे टाकून घ्यायचे. आता माझ्याकडे काही कोणी कॅमेरामॅन नाही आहे किंवा मी अजून ट्रायपॉड वगैरे पण घेतलेलं नाही आहे. माझ्याकडून होईल तसंच मी तो व्हिडिओ शूट करते. सर्व दाणे व्यवस्थित परतून घेतले, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि सर्व दाणे टाकल्यानंतर पण आहे ना त्याला दोन एक मिनटं छान सर्व मसाल्यांमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व करत असताना चुलीवरच्या जाळ्याकडे पण लक्ष द्यायचं आहे, नाहीतर ते नो तो नको भिजून जायला. सो बघू शकतात मी हे सर्व छान पद्धतीने परतून घेतलं. बघा ना किती छान आहे ही भाजी ना, अशी सुकी पण खायला छान लागली असती, पण मी ना थोडीशी जास्त पाणी पण नाही आणि कमी पण नाही, जेणेकरून ती छान शिजल्या जाईल आणि मग ती लहान मुलं, म्हातारी माणसं सगळेच खाल्ल्या जातील अशी बनवणार आहे. त्यानंतर ते जे ठेचलेलं होतं ना त्याला मस्त छान अंदाजानुसार पाणी टाकून घेतलं आणि मस्त हे बघा भाजी किती छान पद्धतीने शिजली जाते. आता आहे ना या भाजीची चव आहे ना खूपच छान होणार आहे, कारण एक तर ती चुलीवरती बनती आणि दुसरं म्हणजे मातीच्या हंडीमध्ये बनवती मी. तर बघा अगदी थोड्याशा जाळावरती ती खूप छान शिजत आहे भाजी आता. आणि नंतर आहे ना माझ्या भाजीचा फायनल लुक असा काहीसा येत होता. सो तुम्हाला कसा वाटतोय हा लुक बघून? तर मला तोंडालाच पाणी येत होतं आणि वाटत होतं की ही भाजी मी कधीही खाणार आणि कधी नाही, कारण मी फर्स्ट टाईम असं काहीतरी मस्त चुलीवरती बनवलं आणि शूटही फर्स्ट टाईमच करत होते. तर बघू शकतात फायनल लुक असा आहे भाजीचा. आणि ह्या शेंगा आहे ना घरच्या वावरातल्याच आहे, ह्या काही विकत नाही आणलेल्या, त्याच शेंगा उरलेल्या होत्या. तर आजी बोलली की ह्या शेंगांना मस्तपैकी ना थोडंसं चुलीमध्ये भाजून जर खाल्लं ना तर त्याची चव खूप छान लागते. आम्ही जुन्या काळामध्ये अशाच खायचो. सो हे बघा मी पण या शेंगांचा आनंद घेतला, स्वर्गसुख भेटलं मलाही. तुम्ही पण नक्की ही भाजी एन्जॉय करा आणि शेंगा आणि चूल असेल तर माझ्यासारख्या भाजून नक्कीच खाऊन बघा आणि कशी चव लागते ते मला कमेंटमधून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.